नमस्कार, मी देवा राखुंडे. गेल्या 2 दिवसापासून पुण्याच्या Indapurमध्ये पावसाचा महाप्रलय पाहायला मिळतोय. गेल्या 24 तासापासून Indapurमध्ये अक्षरशः मुसळधार पाऊस झालाय आणि या पावसाचा परिणाम Indapur तालुक्यातील विविध ठिकाणी पाहायला मिळतोय. मी सध्या Indapur तालुक्यातील शिंदेवाडीतील झगडे वस्ती या ठिकाणी आहे आणि ही दृश्य तुम्हाला दाखवतो. हा खडकवासला जो कॅनल आहे, ज्याचं पाणी Indapur तालुक्याला येतं, त्याचा हा उप कॅनल आहे, याला सणसर कट असं म्हणतात. आणि झगडे वस्तीवर या सणसर कटला भगदाड पडलेला आहे आणि हे जे पाणी वाहतंय ते हे पाणी थेट शेतकऱ्यांच्या शेतामध्ये, घरामध्ये घुसतंय. पुढे हेच पाणी सणसर येथील ओढ्याला देखील जाऊन मिळतंय, ज्यामुळं सणसर येथील ओढा तुडुंब भरून वाहतोय. त्या ओढ्याला देखील महापूर आलाय आणि त्या ठिकाणी देखील नागरिकांच्या घरामध्ये हे पावसाचं पाणी घुसलेलं आहे. वास्तविक पाहता सध्याची परिस्थिती बघितली तर खडकवासला उजवा कॅनल असेल किंवा निरा डावा कॅनल असेल, दोन्हीची आवर्तनं बंद आहेत. मग हे पाणी कुठलं आहे? तर Indapur तालुक्यामध्ये जो काही पाऊस झाला त्या पावसाचं हे पाणी वाहतंय आणि याचा परिणाम या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणचे काही शेतकरी माझ्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया की काय परिस्थिती एकंदरीत या ठिकाणी निर्माण झालेली आहे. यापूर्वी देखील हा कॅनल फुटला होता,
यापूर्वी पण कॅनल फुटला होता आणि आता पण फुटलेला आहे. ठेकेदारांनी काय काम चांगलं केलेलं नाही. आणि एवढंच नाही की कॅनल फुटलं की आमच्यात इकडं म्हणजे भीतीचं वातावरण आहे, कारण हे फुटताना संध्याकाळी 7 वाजता पाऊस चालू झालाय, आता पाऊस कुठेतरी थांबलेला आहे आणि आतापर्यंत चालू बघता तुम्ही पाऊस यायला लागलेला आहे. संध्याकाळी फुटून आम्ही संध्याकाळच्या वेळेला करणार तरी काय, सगळे झोपेत असतात, त्यातून घरात पाणी शिरलेलं आहे सगळं.
काय कारण काय आहेत हा कॅनल फुटण्यामागची? पाठीमागे फुटला, आताही फुटला आणि वारंवार ह्या घटना घडत आहेत.
हो, याला एक 7, 8, 10 वर्षापेक्षा जास्त दिवस झाले याला आवर्तन आलं नाही, त्याच्यामुळे कॅनलची स्वच्छता झाली नाही. पण तरीही पाटबंधारे खात्याने हे आवर्तन जरी नाही सोडलं तरी हे पाणी जे येतंय वरच्या बाजूला कॅनल खाली आहे, इथं भरावा आहे उंचास, ते पाणी जे गावातून कॅनलमध्ये जातं त्याच्यामुळे हे कॅनल फुटतोय. तर हे झाडं जी मोठी झालेली आहेत ती क्लिअर करायला पाहिजेत आणि हे चांगल्या क्वालिटीचं काम करायला पाहिजे, नंतर
म्हणजे पुढे फक्त या मार्गामध्ये अडथळे निर्माण होत आहेत आणि त्याचा दाब येतोय आणि मग हा कॅनल फुटला जातोय.
त्याच्यामुळे फुटतंय.
पुढचा मार्ग आहे तो मोकळा केला पाहिजे तर हे पाणी कुठेतरी प्रवाहित होईल. आणि हे जसं म्हणतात की हा कॅनल फुटल्यामुळं शेतीमध्ये पाणी घुसतंय. एकंदरीत काय परिस्थिती, किती शेतकऱ्याचं नुकसान झालंय, काय परिस्थिती इथली?
आता हे कॅनल ज्या साईडला फुटलाय ना त्या साईडला 40 एकर शेती, 40-50 एकर शेतीमध्ये पाणी घुसलं होतं, तर ते पूर्ण नुकसान झालं.
हम्म
आणि ते पाणी परत खालून कॅनलच्या खालून ह्या साईडला येते, खालच्या साईडला, आणि त्या साईडला 40 एकर नुकसान होतंय.
हम्म हम्म
आणि हे सगळं पाणी विहिरीत शिरतंय, आमच्या प्यायच्या पाण्याच्या ज्या विहिरी आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आरोग्याचा पण धोका आहे याच्यामध्ये.
हम्म विहिरी पण दूषित झाल्या,
हा, दूषित झाल्या विहिरी याच्यामुळे. आता प्यायला पाणी नाही आम्हाला इथं.
बरं, मग आता हे जे नुकसान झालंय हे कसं भरून निघणार किंवा काय मागणी असणार तुमची?
आता काय सगळे झाडं वगैरे आहेत ती काढले पाहिजेत ना. काय पुढं काय म्हणजे बघितलं पाहिजे ना पुढं काय झालंय काय नाही.
हम्म
अजून इथनं आम्हाला जायला रस्ता हे नाही का, तिथं पुढं पण 4-5 ठिकाणी फुटलेलं कॅनल आहे, ती पण बघितलं पाहिजे.
हम्म हम्म हे जसं म्हणाले की हा कॅनल प्रवाहित नव्हता, 10-12 वर्ष याला पाणीच नव्हतं.
नाही नव्हतंच ना, पाणी येतच नव्हतं ना.
बरं,
10-15 वर्ष झालं पाणी येतच नाही याला.
हे कुठं जातो पुढे कॅनल मग?
ते इथं संसारकडे जातोय संसारला.
बरं.
निळा डावळ.
तर कसं ह्या कॅनलला पाणी नसल्यामुळे ह्याची दुरुस्तीकडे पाटबंधाऱ्याचं लक्षच नाही इथं. काय चाललंय ते. ते येतात नुसतं इथं मुरून भरून जातात आणि परत येत पुढच्या वर्षी पाऊस होतोय, परत ते वाहून जाते सगळं.
म्हणजे ज्या ठोस उपाययोजना केल्या पाहिजेत पुढचा दृष्टिकोन ठेवून त्या होत नाहीत आणि त्याचा हा परिणाम आहे.
हा, ते होतच नाही. परिणाम होतो ते सगळं घरात वगैरे पाणी शिरतंय आमच्या.
शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं.
दरवर्षी नुकसान आहे.
तर आपण बघतोय की या शेतकऱ्यांचं जे काही मत आहे ते त्यांनी या ठिकाणी मांडलेलं आहे की हा कॅनल जो आहे तो या शेतकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे गेल्या 10-12 वर्षापासून प्रवाहित नाहीये, सणसर कट आहे जो खडकवासल्याचा उपकॅनल आहे आणि हा पुढे Indapur तालुक्यातील जे दुष्काळी 22 गाव आहेत त्यांच्यासाठी यातून पाणी खरं तर जातं, पण पाणी प्रवाहित नसल्यामुळं इथे जे कोण शासकीय अधिकारी काम करतात ते फक्त येतात, डागडुजी करतात आणि जातात, पण या कॅनलचा प्रवाह जो आहे, जो मार्ग आहे तो स्वच्छ केला पाहिजे, पुढे तो प्रवाहित झाला पाहिजे या दृष्टीने काम होत नाही आणि त्याचा हा परिणाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं हे वारंवार जे शेतकऱ्याचं नुकसान होत आहे ते पुढे कायमस्वरूपी टाळण्यासाठी आता तरी यातून शासनानं सद्बुद्धी घेतली पाहिजे आणि या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं शासनानं न्याय दिला पाहिजे.